तुमच्या सगळ्यांच्या चपला डोक्यावर ठेवून काम करेन, असं वक्तव्य विश्वजीत कदम यांनी केलं होतं. यालाच एका मुलाखतीत उत्तर देताना चंद्रहार पाटील यांनी नाव न घेता डॉक्टर विश्वजीत कदम यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय. तुला ही भीक मागायची का वेळ येत आहे? तुझ्या कामावर तुझा विश्वास नाही का? तुझ्या कर्तृत्वावर तुझा विश्वास नाही का? असं म्हणत मी जनतेकडे भीक मागणार नाही, माझ्या कामावर माझा विश्वास आहे, अशा शब्दात चंद्रहार पाटील यांनी विश्वजीत कदम यांच्यावरती बोलताना टीका केली.
ह्या मतदारसंघातले जे गोरगरीब आहेत ना, रांजले गांजलेले जी सर्वसामान्य लोक आहेत, जी रस्त्यावर चालतात, जी एसटीत बसतात, कोण दुचाकीवर, कोण शेतात राबत असेल, जी कष्टकरी शेतकरी असतील, कामगार असतील, आमची तरुण पोरं जी कॉलेजला जात असतील, दांडा मारत असतील, जे काय असेल, पण तुमच्या सगळ्यांच्या चपला घेऊन डोक्यावर ठेवून मी तुमचे काम करेल, एवढं या ठिकाणी मी सांगतो. ही मला परंपरा आणि माझे संस्कार.
आज अनेक जण आता नावं घेईन मी. परवा एका पुढाऱ्याची बाईट ऐकली मी. तुमची जनतेची चपला डोक्यावर घेऊन मी मतदारसंघात फिरेन म्हणले. तुला ही भीक मागायची काय वेळ येते तुझ्यावर?
बर बर
तुझ्या कामावर तुझा विश्वास नाही का? तुझ्या कर्तृत्वावर तुझा विश्वास नाही का? जनतेची चपला डोक्यावर घ्यायचं काय काम आहे?
जनतेला मदत करा.
कामं करा जनतेची. जनतेनं हक्कानं सांगितलं बाई, ही माझं काम झालं, मी मतदान याला करणार. भीक मागतोयस म्हणजे तुझा स्वतःचा तुझ्यावर विश्वास नाही.
बर बर बर
तुझ्या कामावर तुझा विश्वास नाही का? ह्यासाठी तुला भीक मागावी लागते. जनता जनार्दन ही देव आहे, परमेश्वर आहे, मी असं म्हणेन, पण तुला भीक मागायची गरज नाही. भावनिक करायचं, मी ह्याचा नातू आहे न त्याचा पोरगा आहे न माझा बाप हे करत होता न माझ्या बापाने हे काम केले, तुझं काय?
गेल्या काही दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील यांनी पलूस येथे मंजूर केलेल्या निधीवरून देखील विश्वजीत कदम यांच्यावर निशाणा साधला होता. आता पुन्हा देखील मुलाखतीमध्ये चंद्रहार पाटील यांनी जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही तुमच्या कामाच्या जीवावर मत मागा, भीक मागू नका, अशा शब्दात थेट डॉक्टर कदम यांच्यावर टीका केली. Raj Deshmukh, SSM news, Kadegaon.